नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक रविवारी आपण ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ सादर करत असतो, परंतु गेले 2 रविवार मी बिझी असल्यामुळे मला तो व्हिडिओ देता आलेला नव्हता आणि या व्हिडिओची जवळपास 4-5 हजार शेतकरी वाट बघत असतात. आपण साधारण जुलै महिन्याचा अंदाज आज कव्हर करणार आहोत. जुलैमध्ये पाऊसमान कसं असेल तर तुम्हाला मी एक महत्त्वाची बाब सांगून ठेवतो. जुलै हा पूर्व विदर्भ आणि कोकणातल्या पावसाचा महिना समजला जातो आणि या ठिकाणी जेव्हा पाऊस पडतो तेव्हा हलके पाऊस हे महाराष्ट्रात पडतात आणि अशा वेळेस शेतकऱ्यांची एक तक्रार असते, खूप काळे मोठे ढग येत आहेत परंतु डोक्यावर निघून जात आहेत, पाऊस मात्र पडत नाही, झाडाखाली ओलं सुद्धा होत नाही. अशा प्रकारचे सेंटेन्स मी गेले 4-5 वर्षापासून शेतकऱ्यांचे जुलै महिन्यामध्ये ऐकत असतो. जुलैमध्ये अशा प्रकारच्या प्रतिक्रिया शेतकरी देत असतात आणि याचं कारण असं आहे की हा महिना जर एखादा कमी दाब आला तरच महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये पाऊस होतो, अन्यथा कोकण आणि पूर्व विदर्भ या ठिकाणी पाऊस होतो. साधारणपणे जर पावसाची सरासरी बघितली तर कोकणामध्ये 3000 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होतो आणि त्याचा सर्वात जास्त पावसाचा कालावधी हा जुलै आहे. तर 1500 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पडत असतो, खास करून गडचिरोली वगैरे. आणि त्यामुळे इथली पीक व्यवस्था वेगळी आहे, कारण या ठिकाणी पाण्यातली पिकं म्हणजेच भात शेती केली जाते. तर उर्वरित महाराष्ट्र जो आहे म्हणजे पर्जन्यछायेतला प्रदेश असेल, मराठवाडा असेल, पश्चिम विदर्भ देखील असेल, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असेल, या ठिकाणची पीक व्यवस्था वेगळी आहे आणि या ठिकाणी 500 ते 800 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडतो जिल्ह्यांच्या काही भागामध्ये. आता आपण जर सह्याद्रीच्या पर्वतरांगांचा विचार केला तर पुणे, सातारा, कोल्हापूर याचे जे पश्चिमी भाग आहेत या ठिकाणी 1000 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो, तर त्याच्या पूर्व भागामध्ये साधारण 800 मिलीमीटर ते 1000 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडतो. जसा जसा आपण पूर्वेकडे जाऊ तसे या जिल्ह्यांमधला पाऊस कमी होत जातो. याचाच अर्थ पर्वतरांगांवर सह्याद्रीच्या पावसाचं प्रमाण हे अधिक असतं. आपण याचबरोबर मराठवाड्याचे किंवा नाशिक जिल्हा असेल, उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव असेल, या जिल्ह्यामध्ये देखील सरासरी पाऊस हा 500 ते 800 मिलीमीटर असतो आणि या पावसाचं प्रमाण जेव्हा 800 मिलीमीटरपेक्षा जास्त होईल तेव्हा ती अतिवृष्टी समजली जाते, किंवा जेव्हा 500 मिलीमीटरपेक्षाही कमी पाऊस होतो तेव्हा मात्र आपण या ठिकाणी सरासरीपेक्षा कमी किंवा दुष्काळी परिस्थिती निर्माण होते, अशा प्रकारचा आपण साधारणपणे अंदाज गृहीत धरतो. त्यामुळे आपण जेवढा पाऊस कोकणात किंवा पूर्व विदर्भात पडतोय तेवढा महाराष्ट्रात पडताना आपल्याला दिसणार नाही.
आणि मग साधारणपणे मान्सून सुरू होताना पर्जन्यछायाच्या प्रदेशात किंवा मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस पडत असतो. आणि सुरुवातीलाच मान्सून पूर्व किंवा मान्सूनची सुरुवातीला चांगला पाऊस हा या भागात पडत असतो. मोठे पाऊस या ठिकाणी होत असतात. जेव्हा 15 ऑगस्ट नंतर परतीच्या पावसाचे वेध लागायला लागतात आणि तशा पद्धतीने मग पुन्हा एकदा वारं शांत होऊन मोठे पाऊस उर्वरित महाराष्ट्रात पडायला सुरुवात होते. त्यामुळे जुलै हा तसा कमी महिन्यात, त्यामुळे जुलै हा तसा साधारण पावसाचा महिना हा पर्जन्य छायेतील प्रदेश आणि इतर उर्वरित महाराष्ट्रासाठी असतो. परंतु पेरलेल्या पिकांना जीवदान देण्याचं सर्वात महत्त्वाचं काम हा जुलै महिना करत असतो. आणि जर जुलै महिन्यात पावसाचा खंड निर्माण झाला किंवा घट झाली तर मात्र दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांवर निर्माण होतं. साधारणपणे पेरणीसाठी आवश्यक असलेला पाऊस जून महिन्यात होतो, तर पिकं वाढीसाठी उपयुक्त अशा प्रकारचं वातावरण जुलै महिन्यात निर्माण होतं. तर या संपूर्ण वातावरणात मोठे पाऊस कधी येतील अशा प्रकारच्या शेतकऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्यांना समजून सांगण्यासाठी हा आपला विषय आहे. आता 5 तारखेपासून जुलैच्या पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण वाढणार आहे. कोकणात आणि पूर्व विदर्भात पाऊस सातत्याने आता जुलैभर चालू राहील. फार मोठे पावसाचे खंड जुलैमध्ये नसले तरी साधारण पाऊस जुलैमध्ये असेल, म्हणजे सरासरी गाठणारा पाऊस आपल्याला दिसेल. मात्र कोकणातील सरासरी जुलै महिना ओलांडेल अशी आपल्याला खात्री आहे. जून महिन्यात आपण जो अंदाज दिला तो अंदाज बऱ्याच अंशाने कमी ठरलेला आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस होऊ शकला नाही आणि याचं मुख्य कारण जे आहे ते आपल्याला समजलं पाहिजे. आम्ही जेव्हा अभ्यास करतो तेव्हा आमच्या लक्षात आलं की लानिना जरी सक्रिय होत असला तरी त्याची तीव्रता अजून वाढलेली नाही आणि त्यामुळे त्याचा परिणाम जून महिन्यावर राहिला. पण आता जुलैपासून जसं जशी लानिनाची तीव्रता वाढेल तसं अरबी समुद्रात आयोडी सक्रिय होईल आणि आयोडी आणि लानिना या समीकरणामुळे महाराष्ट्रात चांगला पाऊस होईल. त्यामुळे एकूणच जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे साधारण चांगल्या पावसाचे महिने असतील. त्यामुळे आमचा अंदाज आहे की यावर्षी पाण्याचा प्रश्न राहणार नाही, सर्व विभागात मुबलक पाणी राहील. परंतु म्हणजे तलाव भरतील, नद्या प्रवाहित होतील, बंधारे भरतील, बोरला पाणी येईल, पाण्याचा तुटवडा असणार नाही. परंतु पीक वाढ मात्र उत्पादनात थोडी घट राहण्याची शक्यता आहे, कारण कमी कालावधीत जास्त पाऊस आणि गरजेच्या वेळेस पाऊस नसणं या दोन घटनांमुळे यावर्षीच्या पीक व्यवस्थेला थोडा त्रास होण्याची गरज आहे. परंतु तरी देखील महाराष्ट्रात चांगलं पाणी पुरवठा असल्यामुळे किंवा पाणीसाठा निर्माण होत असल्यामुळे आपल्याला खरीपाबरोबरच रब्बीच्या पिकांना त्याचा फायदा होईल आणि त्यामुळे एकूणच ज्या ठिकाणी पाणीसाठा आहे त्या ठिकाणी शेतकरी पाण्याच्या जीवावर पिकं साधू शकतील. ज्या ठिकाणी पूर्णपणे कोरडवाहू शेती आहे त्या ठिकाणी मात्र उत्पन्नावर थोडा परिणाम होण्याची शक्यता आहे. आता उरलेला पावसाळा मात्र चांगल्या प्रकारे बरसेल. साधारणपणे पहिले 1-1.5-2 आठवडे जुलैचे थोडे हलक्या पावसाचे राहतील, परंतु नंतर पावसाची तीव्रता वाढत जाईल अशी आपली अपेक्षा आहे. आणि साधारणपणे सर्वच पाणी प्रकल्प भरणं अपेक्षित आहे यावर्षी. तरी अंदाजात जे बदल होतील ते आपल्याला शेती माझी प्रयोगशाळेच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. शेवटचा सारांश एवढाच सांगतो, 5 जुलै नंतर पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल आणि ते सातत्याने वाढत जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या शेतीस पूरक अशा प्रकारचा पाऊस या दरम्यानच्या काळात होईल. त्यामुळे जुलै हा सर्वसाधारण पावसाचा महिना ठरेल. कोकणात अतिवृष्टी आणि पूर्व विदर्भातही मुबलक पाऊस असं वातावरण राहणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.